यंदाच्या विधानसभेच्या निवडणुकीत ghansawangi vidhan sabha मतदारसंघातून शिवसेना शिंदे गटाचे हिकमत उढाण यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाच्या rajesh tope यांचा पराभव केला. 2309 मतांनी टोपेंचा पराभव करत hikmat udhan giant killer ठरले. घनसावंगीत यंदा एकूण 23 उमेदवार आखाड्यात होते. यात महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिकमत उढाण, तर महाविकास आघाडीचे माजी मंत्री rajesh tope, तर भाजपचे बंडखोर उमेदवार सतीश घाडगे, शिवसेनेचे बंडखोर उमेदवार shivaji chothe आणि वंचित बहुजन आघाडीच्या कावेरी खटके या उमेदवार होत्या. या पंचरंगी लढतीत आमदार राजेश टोपेंचा पराभव झाला. मतदारसंघात मनोज जरांगे पाटील यांचा प्रभाव असला तरी देखील टोपे यांचा पराभव झाला ही तशी आश्चर्य करणारी बाब म्हणावी लागेल, कारण जरांगे पाटलांच्या मराठा आंदोलनाला टोपेंचा सुरुवातीपासूनच पाठिंबा राहिला होता. त्यामुळं ghansawangi vidhan sabha मतदारसंघात जरांगे फॅक्टर चालणार अशी शक्यता असतानाही मतदारसंघात टोपेंचा पराभव झाला. आता या पराभवाला नेमकी काय कारण असावीत? घनसावंगीत कोणते फॅक्टर टोपेंच्या पराभवासाठी कारणीभूत ठरले आहेत त्याचाच घेतलेला हा सविस्तर आढावा. हॅलो, मी ओमकार आणि तुम्ही पाहताय hello maharashtra. यातलं पहिलं कारण म्हणजे अँटी इन्कम्बन्सी. 1999 पासून ghansawangi vidhan sabha मतदारसंघातून rajesh tope सलग 5 वेळेस निवडून गेले होते. घनसावंगीच्या राजकारणात सुरुवातीपासूनच टोपे घराण्याचं वर्चस्व दिसून येतं. अंकुशराव टोपे हे दिल्लीच्या राजकारणात गेल्यानंतर मुलगा rajesh tope यांना घनसावंगीच्या राजकारणात त्यांनी आणलं. तत्कालीन परिस्थितीत महाराष्ट्राच्या राजकारणात एक मोठी घडामोड घडली होती, ती म्हणजे शरद पवार हे काँग्रेसमधून बाहेर पडत त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची स्थापना केली. तेव्हा जालना जिल्ह्यातील महत्वाचे नेते अंकुशराव टोपे यांनीही काँग्रेस पक्षाला सोडचिठ्ठी देत शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश केला. पुढे 1999च्या विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीकडून rajesh tope यांना उमेदवारी दिली. टोपे हे ghansawangi vidhan sabha मतदारसंघातून आमदार देखील झाले. नंतर सलग 25 वर्ष राजेश टोपेंनी मतदारसंघाची आमदारकी भूषवली. त्याचा एक उलटा परिणाम असा झाला की मतदारसंघात rajesh tope यांच्याविषयी नाराजी वाढली. प्रत्येक गावात 25 वर्षापासून तेच तेच कार्यकर्ते, प्रत्येक गावातील प्रस्थापित नेते, सतत सत्ता असल्यानं कार्यकर्त्यांची मुजोर भाषा, यामुळे मतदारसंघात rajesh tope यांच्याविषयी प्रचंड नाराजी पसरली. लोकांच्या मनात त्यांच्या कार्यकर्त्यांविषयी राग होता आणि या नाराजीचा एकत्रित परिणाम म्हणजे राजेश टोपेंचा ghansawangi vidhan sabha मतदारसंघात पराभव झाला. याचं दुसरं कारण म्हणजे ओबीसी आंदोलनाचा बसलेला फटका. rajesh tope यांनी मराठा आंदोलनाचे कार्यकर्ते मनोज जरांगे पाटील यांना सुरुवातीपासूनच पाठिंबा दिला होता. त्यामुळे जरांगे पाटील यांचं आंदोलन यशस्वी झालं होतं असा आरोप ओबीसीचे आंदोलनकर्ते लक्ष्मण हाके यांनी केला होता.
तसेच मनोज जरांगे पाटील यांच्या पाठीमागचा खरा चेहरा हे राजेश टोपेच आहेत असा गंभीर आरोप हाकेंनी केल्यामुळं ओबीसी समाजात rajesh tope यांच्याविषयी संतापाची लाट उसळली होती. यंदा rajesh tope यांना पाडायचं असं ओबीसी समाजातील लोकांची भावना तयार झाली होती. आणखीन एक महत्वाची गोष्ट म्हणजे ओबीसी नेते लक्ष्मण हाके यांनी टोपेंच्या पराभवासाठी अनेक सभा ghansawangi vidhan sabha मतदारसंघात घेतल्या होत्या. त्यामुळे ओबीसी समाज हा टोपेंच्या विरोधात गेल्यानं यंदा टोपेंना पराभवाला सामोरं जावं लागलं होतं. यानंतरचं तिसरं कारण येतं ते म्हणजे मराठा मतांमध्ये पडलेली फूट. ghansawangi vidhan sabha मतदारसंघात यंदाची निवडणूक पंचरंगी झाली. सर्व प्रमुख पक्षातील बंडखोर उमेदवारांनी निवडणूक लढवली होती. त्यात बहुसंख्य मराठा समाजातील उमेदवार होते. त्यात महायुतीचे शिवसेना शिंदे गटाचे उमेदवार हिकमत उढाण, तर भाजपचे बंडखोर उमेदवार सतीश घाडगे, शिवसेनेचे बंडखोर उमेदवार shivaji chothe यामुळे मराठा मतांमध्ये फूट पडली. त्यामुळे हक्काची मराठा वोट बँक सुद्धा विभागली गेली. दुसरीकडे ओबीसी समाज सुद्धा दूर गेला. त्यामुळे दोन समाजातील मतविभाजनामुळे यंदा rajesh tope यांचा पराभव झाला अशी मतदारसंघात चर्चा आहे. हक्काचा मराठा मतदान पडलेली फूट राजेश टोपेंच्या पराभवाचं मुख्य कारण सुद्धा समजलं जात आहे. यानंतरचं चौथं आणि महत्वाचं कारण येतं ते म्हणजे मतदारसंघातील विकास कामांकडे झालेलं दुर्लक्ष. सतत 5 वेळेस आमदार असलेल्या rajesh tope यांनी साखर कारखान्याशिवाय मतदारसंघात कोणताही मोठा उद्योगधंदा आणलेला नाहीये. त्यामुळे मतदारसंघात मोठ्या प्रमाणात बेरोजगारी वाढली होती. तसेच तरुण वर्ग देखील हा आमदार rajesh tope यांच्यावर नाराज होता. त्यामुळे घनसावंगीत MIDC नसणं हे टोपेंच्या पराभवाचं मुख्य कारण समजलं जात आहे. वरील सर्व कारणांचा विचार केला तर यंदा राजेश टोपेंच्या पराभवासाठी ही महत्वाची कारणं मानली जातात. rajesh tope यांच्या ghansawangi vidhan sabha मतदारसंघातील पराभव हा शरद पवार गटाला फार मोठा धक्का समजला जातोय. बाकी तुम्हाला काय वाटतं, राजेश टोपेंच्या पराभवाची नेमकी काय कारणं असू शकतात? तुमचं मत आणि प्रतिक्रिया मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि अशाच राजकीय व्हिडिओसाठी आमच्या हॅलो महाराष्ट्र या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद.